आज बघूया टिफिनसाठी काळ्या वालीची सुकी भाजी किंवा सुकी उसळ. नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. अशा प्रकारच्या काळेवालीच्या शेंगा बाजारामध्ये आता श्रावण महिन्यामध्ये सहज उपलब्ध आहेत आणि ह्याची भाजी खूप मस्त टेस्टी लागते, झटपट बनते. इथं मी ह्या पाव किलो शेंगा घेतलेल्या आहेत, ह्या आपण निवडून त्याचे दाणे असे सेपरेट करून घ्यायचे. तुम्हाला जर अशा प्रकारच्या ओल्या काळेवालच्या शेंगा नाही भेटल्या तर तुम्ही दुकानामधनं सुकलेला काळेवालसुद्धा वापरू शकता आणि तो कसा शिजवायचा पटकन त्याची टिप मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. त्यानंतर कुकर घेऊन त्याच्यामध्ये हे वाल घालून घ्यायचे आणि साधारण एक ते दीड वाटी पाणी घालून ह्याच्या आपण दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यांमध्ये अगदी मस्त ही वाल शिजते. इथं कुकर होईपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊ. तर वाटण करण्यासाठी तुम्ही खलबत्ता घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेऊन त्याचे मी असे काप करून घेतलेले आहेत आणि ह्याची आपण अशी भरड करून घ्यायची किंवा तुम्ही हे मिक्सरमधनं सुद्धा फिरवून घेऊ शकता. इथं मी असं हे वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण भाजीला फोडणी द्यायला घेऊ. तर भाजी करण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी चांगली तडतडल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण घालायचा आहे थोडा कढीपत्ता आणि थोडीशी हिंग घालून घ्यायची. त्याचबरोबर मी यामध्ये आता घालणार आहे कांदा. तिथं मी एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. इथं कांदा थोडासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे बनवून घेतलेलं वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. साधारण दोन चमचा असे वाटण तयार झालेलं आहे. ते वाटण ह्याच्यामध्ये मी घालून घेतलं. तर दोन एक मिनटं हे वाटणसुद्धा आपण परतून घेऊ. इथं असं हे वाटण व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक मी छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेतला आणि टोमॅटोला व्यवस्थित छान पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायचं आपण. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण मसाले घालू. तर इथं मी अर्धा चमचा हळद घालून घेतली, एक चमचा इथं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे मी, तुम्ही घरातलं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर छोटा अर्धा चमचा इथं मी काश्मीर लाल तिखट घातलेली आहे, छान रंग येण्यासाठी तुम्ही स्किप करू शकता नसेल तर. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि व्यवस्थित हे मसाले आपण परतून घ्यायचे. आता मी यामध्ये दोन चमचे असं पाणी घालून घेतलं. असं पाणी घातल्यामुळे आपला मसाला करपत नाही किंवा करपट चव येत नाही भाजीला. व्यवस्थित ते मिक्स करून घेतल्याच्या नंतर आता ह्यामध्ये घालूयात शिजवून घेतलेले वाल. तर तुम्ही ते बघू शकता की इथं किती मस्त असे वाल शिजलेले आहेत. फक्त दोन शिट्ट्या मी दिलेल्या होत्या. आणि जर तुम्ही सुके वाल वापरणार असाल तर ते वाल आपण तव्यावर थोडेसे पाच एक मिनटं परतून घ्यायचे आणि मग कुकरमध्ये त्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. बिलकुलही वाल न भिजवता अगदी मस्त ते वाल शिजले जातात. चवीनुसार इथं आता मीठ घालून घेतलं आणि व्यवस्थित ही भाजी परतून घ्यायची.
आता ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आणि झाकण ठेवून ही भाजी आपण शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर थोडासा पातळ रस्सा हवा असेल किंवा थोडी सरबरीत भाजी हवी असेल तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून सुद्धा ही भाजी करू शकता, म्हणजे मस्त त्याला ग्रेव्हीसारखं टेक्स्चर येतं. पाच मिनिटांच्या नंतर इथं आपण बघू शकतो किती छान ही मस्त अशी सुकी उसळ झालेली आहे. आता ह्याला छान थोडं टेक्स्चर येण्यासाठी किंवा दाटसरपणा येण्यासाठी मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालती आहे. तुम्ही हवं तर स्किप करू शकता, पण शेंगदाण्याच्या कूटमुळं खूप मस्त चव येते उसळला. एकत्र करून घेऊ आणि इथं अशी आपली साधी सोपी मस्त चमचमीत अशी काळ्या वालीची उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. ही उसळ तुम्ही चपाती किंवा भाकरी कशासोबतही खाऊ शकता, खूप मस्त अशी लागते. टिफिनसाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.